डि के मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष दशरथ भाऊ कसबे, तथागत बुद्धविहार समितीचे अध्यक्ष धीरज माने, कार्याध्यक्ष गौतम कसबे, जयंती उत्सव अध्यक्ष कुमार मोरे, कामगार नेते शशिकांत शिरसाट, कामगार नेते संतोष जानराव, पप्पू साळवे, खंडू वाघमारे, आप्पा डोंबे, महादेव सोनकांबळे, सचिन कांबळे, भैया साबळे, बापू कसबे, सोनबा वाघमारे, निरंजन बारशिंगे, सूरज उडानशिव, अमोल ठोंबरे, अजय कांबळे, पिंटू शितोळे, भोला माने, अजय जाधव, केतन सुरवसे, रोहित बनसोडे, पिंटू गवळी, अमोल गायकवाड, भैया लोखंडे, संदीप नाईक आदी उपस्थित होते.
विश्वरत्न परमपूज्य महामानव बोधिसत्व, भारतीय राजघटनेचे एकमेव शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आम्ही डि के मागासवर्गीय बोधी सामाजिक संस्था, मुकुंदनगर जयंती उत्सव मंडळ, तथागत बुद्धविहार समितीच्या वतीनं आम्ही महामानवाला या ठिकाणी त्रिवार अभिवादन व त्यांना नतमस्तक होण्यासाठी या ठिकाणी आम्ही सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहोत. आणि महामानवाच्या बाबतीत सांगायचं झालं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारत देशाला दिलेले जे संविधान आहे, जी राजघटना आहे, ती जगातली सर्वात मोठी राजघटना आहे आणि त्या राजघटनेच्या माध्यमातूनच भारत देश हा महासत्तेकडे चाललेला आहे आणि भारत देश हा सगळ्यात मोठा महासंघ आणि एकजुटीचा देश बनलेला आहे. हे बाबासाहेबांचं कार्य कधी न संपणार आहे. जोपर्यंत राजघटना आहे तोपर्यंत भारत देश हा अखंड राहणार आहे. आणि खरीच बाबासाहेबाला जर मानवंदना द्यायची असेल तर भारतीय राजघटनेच्या संविधानानुसार प्रत्येक नागरिकाला दिलेले जे स्वातंत्र्य आहे ते स्वातंत्र्य टिकून राहणार आहे. तर ही राजघटना अशीच कायम राहावी असं मी या ठिकाणी अभिवादन करतो आणि नतमस्तक होतो. जय भीम, नमो बुद्धाय.